गेल्या दोन महिन्यापासून अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या आहेत. जनशक्ती शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांसाठी लढणारी संघटना आहे. मग एका बाजूने जिथं अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, भ्रष्टाचार होत असेल आणि एखाद्या ठिकाणी जर सर्वसामान्यांचं नुकसान होत असेल, शासनाचं नुकसान होत असेल तर तिथं आवाज उठवणारी ही संघटना आहे. म्हणून आम्हाला Karkamb भागातून काही ठिकाणाच्या काही कामावरून निकृष्ट दर्जाच्या तक्रारी आल्या. एक तक्रारी आल्यानंतर पत्रकार बांधवाच्या माध्यमातून एक व्हिडिओ व्हायरल झाला. एक जणाला बा हे बाईट दिल्यानंतर एका मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळेस झाला त्यावेळेस करकंबमधून अनेक फोन आले. मग सर्वसामान्य गरीब माणसाकडून की घरकुलाला पैसे मागितले जातात. विहिरीच्या माध्यमातून केलं असेल तर एम आर जी एसमधून जी रोजगार हमी योजनेमधून सर्वसामान्यासाठी गरिबासाठी जी विहीर आहे, पाच एकराच्या आतला शेतकरी असेल अशा शेतकऱ्यासाठी जी विहीर आहे त्या विहिरीसाठी पन्नास पन्नास हजार रुपये उकळले जातात. आणि जो विहिरीला जो विहिरी बघणारा एम आर जी एसचा कर्मचारी आहे त्याच्याबरोबरच संगनमत करून त्याच्याच पोखल्या नाहीत अशी माहिती आमच्याकडे आली. म्हणजे एका बाजूनी घरकुलाची माहिती असेल, विहिरीची माहिती असेल, दुसऱ्या बाजूनी एम आर जी एसचा जो रस्ता आहे ज्या ठिकाणी पंच्याऐंशी पंधरा किंवा पंच्याण्णव पाच म्हणजे पंधरा टक्के किंवा पाच टक्के मजूर लावला जातो आणि बाकी मशीननं केलं जातं. तो रस्ता कुणी केला हे बघण्याच्या अगोदर तो रस्ताच एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी टाकण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी तसे पेपर परत बनवण्यात आले. म्हणजे सांगण्याजोगं खूप आहे. अनेक गोष्टीचा या ठिकाणी भ्रष्टाचार हळूहळू हळूहळू आमच्या कानावर येतोय. दुसऱ्या बाजूने विचार केला तर हाकेच्या अंतरावर असलेलं आपलं उजनी धरण, आसपासचा कॅनलचा भाग जरी असला तरी सर्वसामान्य गरीब असेल, मजूर असेल, अशा मजुराला पिण्याच्या पाण्यासाठी पाणी भरून त्याला मजुरी करण्यासाठी जावं लागतं. म्हणून शासनानं जलजीवन सारखी पाण्याची योजना त्या ठिकाणी आणली. एवढ्या मोठ्या कोट्यावधी रुपयाची योजना आणलेली. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोन करून सांगितलं त्या ठिकाणी पाईप हलक्या क्वालिटीचा आहे आणि ते पाईप जाग्याला चेंबला जातो. म्हणजे Karkamb आणि Karkamb परिसरातला हा जो भ्रष्टाचार आहे की सर्वसामान्यांच्या योजना मोठ्या मोठ्या लोकांच्या घशात जाऊन ठेकेदारीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये मिळवायचे आणि कोट्यावधी रुपयाच्या माध्यमातून परत सत्ता मिळवायची, हे जे चालू आहे ते संघटनेच्या माध्यमातून बंड उभा करून आम्ही या ठिकाणी थांबवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही पंचायत समितीला, ग्रामपंचायतला आणि मृद जलसंधारणच्या विभागाला म्हणजे एम आर जी एस असेल, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणच्या तक्रारी आले त्या माहिती मागवण्याचं काम चालू आहे. आठ ते दहा दिवसात आमच्याकडे ती माहिती उपलब्ध होईल आणि माहिती उपलब्ध झाल्याबरोबर मोठं जन आंदोलन तुम्हाला करकंबच्या भागात बघायला मिळेल.